आणि कोण माणसं आहेत बघा, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कृतवर्मा, जयद्रथ, कर्ण, विकर्ण ही माणसं आहेत त्याच्याबरोबर. हे 10 माणसं आहेत. आणि अशी माणसं आहेत की काळ सुद्धा त्यांना घाबरतो. आणि ते धनुष्याला असे बाण लावून चालायचे. 3 माणसं या बाजूला, 3 माणसं या बाजूला, धनुष्याला बाण उजव्या हाताला त्याच्या पाठीमागं 2, पुढे 2, 10 माणसं महाधनुर्धर त्याच्या सेवेला होते. आणि संध्याकाळी झोपू घालायला 10,000 दाशा होत्या, 10,000 दाशा. सोन्याच्या पलंगावर गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाच्या फुलाच्या, आणि त्याच्यावर त्याची शय्या असे झोप. एवढा श्रीमंत दुर्योधन, पण संतांचं ऐकलं नाही, दान धर्म केला नाही, दुसऱ्याचं लुबाडलं, कधी उदार अंतकरण दाखवलं नाही, आणि आई वडिलाचं, देवाचं, संतांचं न ऐकल्यामुळे शेवटच्या टायमाला ज्या वेळेला मातीमध्ये पडला बघा, त्यावेळेला दुर्योधनाचा एक डोळा गिधाडाने काढलाय, जिवंतपणे एक बोबोळ काढलाय, कंबर मोडलाय, हात मोडलाय, एक हात तुटलाय युद्धामध्ये, बाजूला तुटून पडलाय, आणि उजव्या हात इथं दाढीखाली दुर्योधनाने घातलाय आणि त्याला तहान लागली. तहान लागली म्हणून पाण्याची वाट बघतोय. त्यानं श्लोक लिहिलेला आहे, रात्रंदिवस सावलीसारखे माझ्याबरोबर 10 माणसं रणभूमीवर होते, माझे 100 भाऊ माझं रक्षण करायला होते, पण आज एकही शिल्लक नाही, वंशाला दिवा लावायला माणूस शिल्लक ठेवला नाही. फक्त चांगलं ऐकलं नाही, चांगल्या लोकांचं ऐकलं नाही. लोक पोट तिडकीने सांगत असतात तुम्हाला महाराज मंडळी, पण तुम्ही फक्त ऐकून घ्यायचं काम करता, त्याचं अनुकरण करत नाही. दुर्योधनानं ऐकलं नाही, झालं काय त्याचा परिणाम? शेवटला दुर्योधन रडतोय, पाणी प्यायला पाणी द्यायला सुद्धा कोणी नाही, आणि तो विचार करतोय. संस्कृतमध्ये वाक्य ते तुम्हाला मराठीतून सांगतोय, महाभारतातले श्लोक आहे. तो म्हणतो, मी 11 अक्षौहिणी सेनेचा मालक आहे. 11 अक्षौहिणी सेना शब्दाचा अर्थ आहे 24 लाख लोकांचा मी मालक आहे, भारताचा मालक आहे, राजपुत्र आहे, युवराज आहे. पण आज मला पाणी द्यायला सुद्धा एक सुद्धा एक भाऊ शिल्लक राहिला नाही. म्हणून त्या मातीमध्ये, ज्या मातीसाठी हे केलं ना, ज्या जमिनीसाठी भावकीबरोबर भांडणं केले आणि युद्ध केलं ना, त्याच जमिनीमध्ये आलेले मोठमोठे राजे त्याच मातीमध्ये त्यांची माती केली.
कळतंय काय बोलतोय? म्हणून ऐकावं लागतं. ह्या रंगूबाई ठकूबाईच्या कथा नाही, ही ज्ञानेश्वरी, हे पुराण नाही, जुनाट पुराण. सोंग ढोंग आपले सोंग आणायचे आणि हे बघायचे, हे सोंग नाही, हे ज्ञानेश्वरी परमात्म्यानं दिलेलं हे माऊलीला हे जीवन, हे माऊली जगामध्ये मला एवढा अधिकारी पुरुष अजून जन्माला आलेला नाही. म्हणून तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं होतं मी, हे कथा होईपर्यंत 3 तास मंदिर बंद ठेवायचा, कुलूप लावायचा त्याला. दर्शन इथं आहे, मी जे सांगतोय ना हे त्याचं दर्शन आहे, तिथं डोकं घासण्यात दर्शन नाही. ऐकायला शिका, ऐकलं पाहिजे. दुर्योधनानं ऐकलं नाही, आईचं ऐकलं नाही, वडिलाचं ऐकलं नाही, गुरुचं नाही, आजोबाचं नाही, पंजोबाचं नाही, संतांचं नाही, शेवटला देव सांगायला आला, देवाचं ऐकलं. म्हणून ही परिस्थिती त्याच्या जीवनामध्ये उद्भवली आणि असं मरावं लागलं. का सांगतो तुम्हाला, माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये ओवी 728 वर्षापूर्वी लिहिलेली ओवी. माऊली म्हणतायत, दुर्योधनाकडे हात करतायत, माझ्या हाताकडे बघा म्हणजे तुम्हाला कळेल काय अभंग वाचताना, ओव्या वाचताना तुम्हाला असं म्हणून असं करून नाही तुम्हाला अर्थ कळणार. बघा शब्द कसे आहेत. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये ओवी लिहित आहे आणि ही ओवी मराठीमधून आहे. या ओवीचं आयुष्य वय 707 शतक आणि 28 वर्ष. बघा माऊली काय म्हणतात, दुर्योधनाकडे हात करतात. माऊली म्हणतात यांचे सावाये, या दुर्योधनाच्या सावाय म्हणजे त्याला सहाय्य करण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी, मदतीसाठी आले देशोदेशीचे राये. लाखो लोक आले होते, देश विदेशातून लोक आले होते, परंतु ते कसे मारले, कसे मेले हा निरोप सांगावया जावं न लाहे. त्याच्यातला एक सुद्धा निरोप सांगायला जाण्यासाठी माणूस शिल्लक ठेवला नाही. अर्जुनाच्या बाणाने आणि भीमाच्या गदेनं कांदे कापल्यासारखे सगळे मारून टाकले. ज्या मातीसाठी, ज्या जमिनीचं रक्षण करण्यासाठी युद्ध केलं, त्याच जमिनीमध्ये त्याच्यासह आलेले पाहुणे रावळे सर्व त्याच मातीमध्ये गाडले गेले. ऐकायला शिका, हे जीवन आहे. का बोलतो तुम्हाला, तुमची जमीन आहे ना, तुम्हाला खायला जास्त लागत नाही. माणसाला खायला आहे ना फक्त 700 ग्राम अन्न लागतं, 700 ग्रॅम एका दिवसामध्ये, 700 ग्रॅम बरं का, बस तेवढंच पुरे, जास्त लागत नाही. पण मनुष्य एवढं कमवतो, एवढं कमवतो, मी तुम्हाला परवाही सांगितले ना, आजही सांगतो, जी माणसं संसार मोठा करायच्या मार्गाला लागलेत ना, तो संसार मोठा होत नाही. का संतांनी सांगितलेलं आहे, महावीर, माऊली, गौतम बुद्ध, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, महर्षी व्यास, शुकाचार्य, सावता महाराज, गोरोबा काका, या सर्व लोकांनी सांगितलं, बाबा संसार हा नाशवान आहे, तो नासका आहे, तो दुःखदायी आहे, तो सजवला जात नाही, तो मोठा केला जात नाही. तुम्हाला जर वाढवायचंय ना, तुमची ज्ञानाची, वाणीची, वक्तृत्वाची शक्ती वाढवा.
तुमचा दान धर्म वाढवा, तुमचं ज्ञान वाढवा, तुमची भक्ती वाढवा, तुमचं वैराग्य वाढवा, तुमचं प्रेम वाढवा संतावरचं. संसार मोठा करायच्या नादाला लागू नको, कारण संसार मोठा होत नाही. तुम्ही झिरो झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही एवढं मोठं केलेलं असतं, तुम्ही मरायच्या टायमाला बघा, तुम्हाला एक पोळी पचत नाही. त्या दिवशी सांगितलं मी, पोळ्या कमी गोळ्या जास्त खावा लागतात आणि कोट्याधीश अब्जाधीश आहे. तुम्ही काय कमवलंय, काय चालवलंय तुम्ही सगळं. म्हणून दुर्योधनानं कधी ऐकलं नाही. तुम्ही नशीबवान आहे, ऐकायला शिका जीवनामध्ये. एवढा मोठा दुर्योधन होता, कपाळाला लावायला माती सुद्धा नेता आले नाही. तुम्ही आम्ही हिमायतनगरमध्ये राहतोय, तो दिल्ली हस्तिनापूरचा युवराज होता, पूर्ण भारत त्याच्या नावाचा होता, काहीच नेता आलं नाही. म्हणून तुम्हाला बरोबर जाणार एक दोनच गोष्टी, म्हणजे एकच आहे, फक्त तुम्ही केलेलं कर्म वाईट असेल नाही तर चांगलं असेल, बस. हे दोन्ही कर्म तुमच्या बरोबर साक्ष म्हणून तुमच्या देहाबरोबर चाललेलं असतं, सूक्ष्म देहाबरोबर. आणि ज्या शरीरानं तुम्ही सर्व विषय भोगले, ज्या शरीरानं तुम्ही चोऱ्या लबाड्या काय जे बरं वाईट केलं असेल, ते शरीर इथंच काडी लावून जाळल्या जातं, नाही तर मातीमध्ये मसणवट्यात ते गाडल्या जातं, मातीत पुरल्या जातं. ते बरोबर जात नाही. तुम्ही केलेलं पाप पुण्य बरोबर येतं.